सावित्री समजून घेताना या विषयावर माझे विचार मांडणार आहे. सावित्री मातेचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी खंडोजी नेवसे पाटील आणि लक्ष्मीबाई यांच्या पोटी झालेला आहे. खरं तर खंडोजी नेवसे हे देवगिरीचे यादव राजे यांचे इनामदार होते, श्रीमंत होते, शेती होते, त्याचबरोबर त्यांचं समाजकार्य होतं. अशा दाम्पत्याच्या पोटी सावित्रीचा जन्म झाला आणि जगामध्ये उषाकाल झालेला आहे. त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे शेतीत मदत करणं, घरकाम करणं, सावित्री चुनचुनच होती. तो काळ लग्नाच्या बाबतीत अगदी लहानपणीच लग्न व्हायचे. सावित्री 9 वर्षाची असतानाच ज्योतिराव गोविंदराव गोरे यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि सावित्रीबाई ज्योतिराव गोरे यांचा संसार सुरू झाला. खरं तर फुलांचा व्यवसाय असल्यामुळं ज्योतिराव गोविंदराव फुले अशा नावाने ते परिचित झालेले आहेत. त्यांचं सावित्रीबाईंचं शिक्षण हे त्याकाळच्या पद्धतीप्रमाणे झालेलं नव्हतं, परंतु ज्योतिरावांशी विवाह झाल्यानंतर सावित्रीला शेतात काम करत असताना धुळपाटीवर काडीची पेन्सिल घेऊन ज्योतिरावांनी शिकवलं आणि शिकवल्यानंतर नुसतंच शिकवलं नाही तर त्यांना नॉर्मल स्कूलमध्ये पाठवून त्यांचं प्राथमिक शिक्षण केलं. मिचेल मॅडमच्या मदतीने त्यांना शिक्षिका बनवलं आणि त्यानंतर मुख्याध्यापिका सुद्धा त्या झालेल्या आहेत. महात्मा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केलेले आहेत. या देशाची परिस्थिती अविद्येने माणसाला लाचार केलेलं होतं. त्यातही या देशाचा निम्मा भाग असलेला स्त्रीवर्ग मनुस्मृतीच्या कायद्यापासून, शिक्षणापासून वंचित होता. म्हणून महात्मा फुलेंच्या प्रेरणेने 1 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा त्यांनी स्थापन केली. सुरुवातीला 6 मुली होत्या, नंतर वर्षाअखेरीला 40 मुली झाल्या. आणि मग हे झाल्यानंतर सावित्री आता धर्म बुडवते, फुले दाम्पत्य धर्म बुडवते म्हणून त्यांना घराच्या बाहेर काढलं. परंतु उस्मान शेख आणि फातिमा शेख यांनी त्यांना आसरा दिला आपल्या वाड्यामध्ये, नव्हे तर त्यांना शाळेमध्ये मदत केली. ते ज्या शाळेत शिकवत होते त्या भिडेवाड्यामध्ये या फातिमा शेख सुद्धा मदतीला गेल्या. हा प्रकार झाल्यानंतर पुन्हा सावित्री आणि फातिमा शाळेत शिकवायला जायला लागल्या. परंतु सावित्री ज्यावेळेस शिकवायला जायच्या त्यावेळेस त्यांना अंगावर शेण आणि दगड विटांचा मारा व्हायचा. मग त्यांना सांगितलं की ज्योतिबांनी, तू असं कर, 2 साड्या घेऊन जा, एक साडी शेणाने चिखलाने तुझी माखली तर ती शाळेत गेल्यानंतर बदल आणि दुसरी साडी चांगली घेऊन तू विद्यार्थ्यांना शिकव. हे करत करत असताना सावित्रीबाईंनी आणि फुले दाम्पत्याने पुणे जिल्ह्यात आणि पुणे शहरामध्ये 18 शाळा स्थापन केल्या. एक म्हाराचं मूल वाटेत जाताना महात्मा फुलेंनी पाहिलं, त्यांनी विचारलं, का रे तू शाळेत जात नाही? ते म्हटले, मला शाळेत घेत नाही. हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर दुसरी शाळा जी काढली ती महात्मा फुलेंनी अस्पृश्यांची शाळा काढलेली आहे. हे करत असताना शाळेचा व्याप वाढला, सावित्रीचं काम वाढलं, परंतु सावित्रीचा छळ संपलेला नव्हता. मग सावित्री आणि फुले दाम्पत्य संपवून टाकलं तर काय होईल म्हणून त्यांच्यावर मारेकरी घातले. जे मारेकरी आले होते त्यांना महात्मा फुले म्हटले, ज्योतिराव म्हटले, अरे मी तर शिकवायचं काम करतोय, पण तुम्ही मला आता मारून तुम्हाला काय मिळणार आहे? तर ते म्हटले, मला आता पैसे मिळणार आहेत. मग तुम्हाला जर पैसे मिळत असेल तर जरूर मला मारा, आम्हाला मारा. त्या ठिकाणी त्यांची हत्यारे गळून पडली आणि सत्यशोधक समाजाचे ते अनुयायी झाले आणि आयुष्यभर अंगरक्षकाचं काम त्यांनी महात्मा फुले आणि सावित्रीचं केलेलं आहे. खरं तर त्या काळामध्ये जरट विवाह व्हायचे. मोठ्या माणसाबरोबर 9-10 वर्षाच्या मुलीचं लग्न करायचं, नवरा वारला की त्या विधवा व्हायच्या आणि विधवेला अगदी पतिताचं जीवन जगावं लागायचं. विधवेला तिचं मुंडन केलं जायचं, तिला कोंडलं जायचं आणि अतोनात त्यांचे कोंडमारा झाल्यामुळं बऱ्याच वेळा त्यांच्यावर अन्याय सुद्धा व्हायचा.
एकदा असंच काशीबाई नावाच्या ब्राह्मण विधवेवर अन्याय झाला, ती पुरुषी झाली आणि पुण्याच्या एका नदीवर ती आता उडी घेणार तेवढ्यात महात्मा फुले गेले. त्यांनी पाहिलं, हे पोरी काय करतेस? मग त्या काशीबाईंनी सांगितलं की मी आता माझं जीवन नकोसं झालेलं आहे, मी मरते. ठीक आहे, तू आता तुझा जीव मोठा आहे, तू माझ्या घरी चल, तुला मी माझ्या मुलगी म्हणून समजेल. आणि तसं काशीबाईंना घरी नेलं. सावित्रीबाईंनी त्यांचं बाळंतपण केलं, त्यांना मुलगा झाला. तो मुलगा त्यांनी कायदेशीर दत्तक घेतला, नव्हे तर त्याचं नाव यशवंत ठेवलं आणि यशवंताला ह्या फुले दाम्पत्यांनी डॉक्टर बनवलं. खर तर पुण्यामध्ये ज्यावेळेस प्लेगची साथ आली त्यावेळेस या डॉक्टरांनी आणि सावित्रीबाईंनी खूप मोठं लोकांना वाचवायचं काम केलेलं आहे. हे करत असताना स्त्रियांचा पती वारल्यानंतर त्यांचं जे मुंडन केलं जात होतं ते मुंडन न्हाव्यांनी करू नये म्हणून सावित्रीबाईंनी त्यांचा संप घडवून आणला आणि तेव्हापासून मुंडन पद्धती बंद झाली. विधवांचे विवाह सुरू झाले, त्यांना प्रोत्साहित केलं आणि विधवांचे विवाह सुरू केले. आणि एवढंच नाही तर ज्या दाम्पत्याला मूल होत नाही अशांना दत्तक घेण्याची पद्धत सुरू केली. परंतु यांची पद्धत अशी होती की आंतरजातीय मुलं दत्तक घ्यायची. माणसं दत्तक घेतात पण आंतरजातीय मुलं सुद्धा दत्तक घ्यायची पद्धत त्या काळात त्यांनी सुरू केलेली आहे. आणि स्त्रियांचा संप घडवून आणतानाच मागासवर्गीय स्त्रियांची संघटना स्थापन केली. हे सगळं महान कार्य करत असताना महात्मा फुलेंची जे ग्रंथ संपदा ती फार मोठी होती. तसंच सावित्रीबाईंनी काव्य फुले, सुबोध रत्नाकर नावाचे ग्रंथ लिहिलेले आहेत आणि सत्यशोधक समाजाचं कार्य महात्मा फुले नंतर नेटाने पुढे नेलेलं आहे. आता हे सावित्रीबाईंनी जे कार्य केलं त्या काळात इतकी दहशत होती व्यवस्थेची, त्या व्यवस्थेला झुगारून केलेलं आहे सत्यशोधक समाजाच्या विचाराने. आजची स्त्री जाते का हा माझा या आजच्या सांगण्याचा मोठा हेतू आहे. ज्या सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाज निर्माण करून स्त्रियांमध्ये बोआबाजी आणि वृत्तवैकल्य यावर ताशेरे ओढले होते, आजच्या स्त्रिया ह्या पंचांगणामध्ये अडकलेल्या आहेत, अगदी बुवाबाजीमध्ये अडकलेल्या आहेत, त्याचबरोबर वृत्तवैकल्यामध्ये अडकलेले आहेत. त्यामध्ये ते पैसा खर्च करतात, परंतु एखाद्या गरीब मुलीला दत्तक घेऊन तिला शिकवायचं काम आजच्या स्त्रीनी करावं, ती सावित्रीला खऱ्या अर्थाने त्यांची मानवंदना असेल.
जर महिला मुली शिकत नसतील आसपासच्या तर त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करावा, त्यांना आर्थिक मदत करावी आणि शाळेत जाण्यासाठी प्रोत्साहित करावं. समाजामध्ये ज्या अजूनही जातीयता पसरलेली आहे, स्त्रियांनी सावित्री होऊन आपल्या आपल्या भागातील जाती प्रथा, उच्च नीच भाव हा संपवला पाहिजे. सर्व धर्माची संमेलनं घडवली पाहिजेत आणि शिक्षणाचा जो अग्नी सावित्रीबाईंनी तेवत ठेवलेला आहे तो अधिकच तेवत केला पाहिजे. कारण आज पाहिलं तर भारताची लोकसंख्या 130 कोटी असली तर त्यापैकी जवळजवळ 65 कोटीच्या आसपास स्त्रियांची संख्या आहे. स्त्रिया जर शिकली तर खऱ्या अर्थाने कुटुंब शिकतं आणि प्रत्येक घराची स्त्री जर शिकली तर देश हा जागृत होईल, सुशिक्षित होईल, सुसंस्कारित होईल. म्हणून आजच्या महिलांनी प्रथमतः आपल्या घरी सावित्रीबाई आणि ज्योतिबांचे फोटो आणले पाहिजेत. सावित्रीबाईंचं आणि ज्योतिबांचं चरित्र आपण वाचन केलं पाहिजे. सावित्रीबाईंनी शाळेत स्थापन केल्यासाठी जो संघर्ष केला आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे, त्याचा इतिहास आपण वाचला पाहिजे. सावित्रीबाईंनी केलेली सत्यशोधक चळवळ, सत्यशोधक पुस्तक हे जरूर त्यांनी वाचावं. त्याचबरोबर महात्मा फुलेंनी लिहिलेला शेतकऱ्याचा असूड, त्याचबरोबर गुलामी ही जर पुस्तकं वाचली, याची जर पारायण झाली तर मला वाटतं आपल्या सर्वांचं जी काय अंधश्रद्धा आपल्या दडलेली आहे, अंधश्रद्धा पोचलेली आहे, न कळत सुशिक्षित माणसं सुद्धा त्याला आहारी जातात, ती अंधश्रद्धा नष्ट होऊन, बुवाबाजी नष्ट होऊन तुमच्या प्रपंचाचा पैसा मुलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी जाईल, समाज कार्यासाठी जाईल आणि देशाच्या उत्कर्षाला जाईल. म्हणून मी सगळ्यांना विनंती करील, विशेषतः स्त्री वर्गांना विनंती करील की आपण स्त्री सावित्रीबाई आपण समजून घेतली पाहिजे आणि तशा अर्थाने स्त्रियांनी सामुदायिक प्रयत्न केला तर निश्चितपणे आपला भारत देश अजूनही विज्ञानवादी बनेल, अजूनही एक प्रगतीच्या उंच दिशेला जाईल आणि विकसित देश म्हणून जगापुढे येईल. सावित्रीबाईंच्या जन्मदिनाच्या पार्श्वभूमीवर त्यांना विनम्र असं वंदन करून मी माझे विचार संपवतो. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.